नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतो. आज आपण एक नवीन असा व्हिडिओ पाहणार आहोत. सर्व विद्यार्थिनी भगिनींसाठी अत्यंत आनंदाचा, महत्त्वाचा अशा प्रकारचा हा व्हिडिओ, तो म्हणजे व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी मुलींना मोफत शिक्षण देण्याचा जो काही जी आर आहे तो आजच निर्गमित झालेला आहे. मात्र त्याच्यासाठी EWS म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन मधली मधले S E B C सामाजिक आणि आर्थिक बॅकवर्ड जो क्लास आहे त्यांच्यासाठी आणि other backward class O B C यांच्यासाठी या व्यावसायिक अभ्यासक्रमात अभ्यासक्रमाला प्रवेश घेणाऱ्या मुलींना मोफत शिक्षणाचा जी आर आज निर्गमित झाला. शेवटपर्यंत बघा, सगळी माहिती आपल्याला देण्यात येईल. कोणते कोणते कोर्सेस आहेत, किती फी माफ मिळेल हे आपण सर्व शेवटपर्यंत बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा. तर बघूया नेमकं काय म्हणतो जी आर. आजच्या या जी आर मध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिक दुर्बल घटक म्हणजे EWS, सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग म्हणजे S E B C, तसंच इतर मागास वर्ग म्हणजे OBC या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्क्याऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर करण्याबाबत. आता ही बाब लक्षात घ्या, शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क एवढं माफ होणार आहे, शंभर टक्के त्याच्यामध्ये सूट मिळणार आहे. इतर ज्या काही गोष्टी असतील त्या त्या कॉलेजला त्या मात्र भराव्या लागतील. त्याच्यामुळे आपण काय जी आर पूर्णपणे वाचत नाही, त्याच्यातले अर्थ समजून घेत नाही आणि आपल्याला वेगळाच त्याचा अर्थ अभिप्रेत असतो, मात्र तसं नाहीये. आता हा जी आर आपण बघणार आहोत तो महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभाग यांनी आठ जुलै दोन हजार चोवीस ला निर्गमित केलेला आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट काय की हा जी आर बारावी पर्यंत लागू नये असं याचा स्पष्ट इथं अर्थ होतो. उच्च आणि तंत्र शिक्षण विभाग जे आहेत ते बारावी नंतरच्या कोर्सेससाठी, म्हणजे यांच्या अंतर्गत या उच्च व तंत्र शिक्षण विभागाअंतर्गत बारावी नंतरचे कोर्सेस येतात, म्हणजे बारावी पर्यंत नाही.
त्याच्यानंतर याच्यामध्ये दुसरी गोष्ट समजून घेण्याची म्हणजे काय की उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण, औषधी द्रव्य विभाग, कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध विकास विकास, मत्स्य व्यवसाय विभाग या विभागाच्या अधिपत्याखालील शैक्षणिक संस्थांद्वारे राबविल्या जाणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या इतर मागास वर्ग OBC, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजे SEBC या प्रवर्गातील वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असलेल्या पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क, ही गोष्ट लक्षात घ्या, शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभ देण्यात येतो. आता तो लाभ शंभर टक्क्यापर्यंत देण्यात येणार आहे. याचं कारण काय की व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचं प्रमाण वाढावं, जे छत्तीस टक्के इतकंच आहे, मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार जे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे त्याच्यामध्ये मुलींचं प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने आणि मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून, त्याच्यानंतर अशा काही मुली आहेत की ज्यांना व्यवसाय शिक्षण घेण्यापासून वंचित राहता येऊ नये, ही बाब विचारात घेऊन पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आणि त्याच्यानंतर हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. जे राज्यातील शासकीय महाविद्यालय आहेत, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालय आहेत, अंशतः अनुदानित आहेत म्हणजे टप्पा अनुदान वीस चाळीस साठ ऐंशी आणि कायम विना अनुदानित महाविद्यालय जे आहेत, तंत्रनिकेतने, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे, जे शासकीय अभिमत विद्यापीठे सोडून मात्र सॉरी शासकीय शासकीय अभिमत विद्यापीठे यांना लागू आहे. मात्र ही बाब लक्षात घ्या की खाजगी अभिमत विद्यापीठे आणि स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे ही वगळून यांना याचा लाभ मिळणार नाही. कोणाला? खाजगी अभिमत विद्यापीठे आणि स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे, सेल्फ फायनान्स जी आहे ती, यांना याचा लाभ मिळणार नाही असं इथं स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि जे ऑटोनो खाजगी अभिमत म्हणजे काय, ऑटोनॉमस, यांना याचा लाभ मिळणार नाही. व सार्वजनिक विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या उपकेंद्रांमधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास, आता व्यावसायिक अभ्यासक्रम कोणते, याच्यामध्ये कोणी एखाद्याने जर बीएससी ला ऍडमिशन घेतलं तर ते व्यावसायिक अभ्यासक्रमात येत नाही. मग व्यावसायिक अभ्यासक्रम कोणते, इंजिनिअरिंग असेल, औषध निर्माण असेल, B M S M B B S, architecture असेल, जैवतंत्रज्ञान असेल, त्याच्यानंतर बीएससी नर्सिंग असेल, bachelor of journalism and mass communication असेल, bachelor of bachelor of fine arts असेल, बॅचलर ऑफ बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन म्हणजे बीबीए असेल, bachelor of law L L B असेल, बॅचलर ऑफ फॉरेन डिझाईन, असे इत्यादी काही कोर्सेस आहेत जे कोर्सेस केल्यानंतर व्यवसाय थाटला जाऊ शकतो या कोर्सेसला ही फी माफ असणार आहे, असं इथं स्पष्टपणे म्हटलेलं आहे. मग याच्यामध्ये ही ऍडमिशन अजून कॅप राऊंडने झालेली पाहिजे, म्हणजे जे मेरिट लिस्ट लागते त्या मेरिट लिस्टने ही ऍडमिशन झालेली पाहिजे. जे डोनेशन भरून किंवा संस्थांतर्गत काही ज्या जागा असतात त्यांच्याने जे प्रवेश घेतील त्यांना हा जी आर लागू नाही. आणि ज्या मुलींच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्याच्यापेक्षा कमी आहे त्यांना, आणि मी जे तीन कॅटेगरी सांगितल्यात E W S, S E B C आणि OBC यांना याचा लाभ मिळणार आहे. त्याच्यानंतर आत्ता ऍडमिशन घेणारे किंवा याच्यापूर्वी ज्यांनी ऍडमिशन घेतलेली आहे आणि जे अर्जाचं नूतनीकरण करणार आहेत त्यांना सुद्धा याचा लाभ मिळणार आहे. बघा इथं दिलेले आहेत उच्च शिक्षण तंत्र उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण, औषधी द्रव्य विभाग, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध विकास, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य व्यवसाय विभाग या बाब अशा प्रकारचे. मात्र आता ही गोष्ट इथं लक्षात घ्या की शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के जो काही लाभ मिळणार मिळत होता तो आता शंभर टक्के, फक्त शिक्षण शुल्क शंभर टक्के माफ, परीक्षा शुल्क शंभर टक्के माफ, मात्र इतर जे काही शुल्क आकारलेले असतील ते मात्र भरावे लागतील. आणि हे चोवीस पंचवीस पासून याला मान्यता देण्यात येत आहे. तर ह्या ज्या काही बाबी आहेत अत्यंत महत्त्वाच्या मुलींच्या शिक्षणासाठी हा महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे आणि मुलींना निश्चितच याचा आनंद होणार आहे. या ठिकाणी आपण थांबूया, पुन्हा अशाच नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तोपर्यंत थांबतो. Thank you.